जिल्हा परिषदेच्या शाळांमधील विद्यार्थी गुणवत्ता यादीत भरीव कामगिरी करतायत. त्यांनी केलेली प्रगती जिल्हा परिषदेच्या शाळांवरील पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा विश्वास वाढवणारी ठरली आहे. ही गुणवत्ता टिकवून ठेवण्यासाठी शिक्षकांनी प्रयत्न करावेत आणि त्यासाठी पालकांनीही सहकार्य करावं असं आवाहन ताराराणी फाउंडेशनच्या अध्यक्षा विजयालक्ष्मी प्रकाश आबिटकर यांनी केलं. राधानगरी तालुक्यातील नरतवडे इथल्या जीवन शिक्षण मंदिर आणि कन्या विद्या मंदिर शाळेच्या गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभात त्या बोलत होत्या. राधानगरी तालुक्यातील नरतवडे इथल्या जीवन शिक्षण मंदिर आणि कन्या विद्या मंदिर शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. ताराराणी फाउंडेशनच्या अध्यक्षा विजयालक्ष्मी आबिटकर आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्या सोनाली कदम यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पारितोषिकं देण्यात आली. विद्यार्थ्यांनी शिक्षणाबरोबरच क्रीडा, कला क्षेत्रातही भरीव योगदान देणं गरजेचं आहे. दिवसेंदिवस जिल्हा परिषदेच्या शाळांची गुणवत्ता वाढतीये, त्यामुळं पालक आणि विद्यार्थ्यांचा कल जिल्हा परिषदेच्या शाळेकडे वाढलाय ही कौतुकाची बाब आहे. ही परंपरा शिक्षकांनी टिकवावी आणि पालकांनी या मोहिमेत शिक्षकांना मदत करावी असं आवाहन आबिटकर यांनी केलं. कार्यक्रमाला सरपंच सुजाता पाटील, गटशिक्षणाधिकारी दीपक मेंगाणे, उपसरपंच सुजाता मुसळे, प्रकाश खाडे, रेखाताई पाटील, नारायण आयरे, PG Chougale, Suresh Patil, Shekhar Patil, स्वागत कदम यांच्यासह शाळा व्यवस्थापन समिती, पालक आणि ग्रामस्थ उपस्थित होते.